मांजरीत 38 वर्षानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा, गुरूवंदना. शिक्षकांचं आगमन झालं, पुष्पवर्षावानी स्वागत करण्यात आलं आणि पुन्हा 38 वर्षानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांची शाळा पुन्हा सुरू झाली. हजेरी घेण्यात आली. प्रत्येकानं आपला परिचय करून देण्यास सुरुवात केली. परिचय देता देता जुन्या आठवणींचा उजाळा आला. त्यात ते विद्यार्थी रंगून गेले. 1987च्या दहावीच्या आणि 1984-85च्या सातवीच्या बॅचचे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी गुरुजींना वंदन केलं आणि गुरुवंदना कार्यक्रमास सुरुवात झाली. मांजरी येथील मराठा भवनमध्ये हा कार्यक्रम रंगला. या कार्यक्रमात सर्वोदय हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक दिलीप तांबट, CM Ghalwade, Shankar Dabhole Guruji, BB Patil, Sarvodaya हायस्कूलचे सध्याचे मुख्याध्यापक KS Salunke, Popat Yadav, Shankar Pujari आदी गुरुजनांची उपस्थिती लाभली. यावेळी मनोगत व्यक्त करताना दिलीप तांबट म्हणाले की समाज घडवण्याचं सामर्थ्य शिक्षकांमध्ये असतं. विद्यार्थ्यांचं जीवन गुरुच्या मार्गदर्शनामुळे समृद्ध होतं. त्यासाठी गुरुला न विसरता त्याची शिकवण आत्मसात करत जीवन व्यतीत केलं पाहिजे. CM Ghalwade, Shankar Dabhole यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमात गीता भातकांडे यांनी कवितेतून आपले अनुभव कथन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सारिका पाटील व दीपाली कनवडे यांनी केलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी.
मला दोन मुलं आहेत, एकटा ग्रॅज्युएट झाला आहे, आता एकटा ग्रॅज्युएटला दुसऱ्या वर्षाला.